अरे पिल्ल्या, किती वेळा असं रुसणार आहेस रे? अरे लोक आलते रे जत्रामुळं, म्हणून तुझ्या मम्मीचं दूध लय लागलं होतं, म्हणून मी तुला दूध पिऊ दिलं नाही रे. आजचे दिवस तू काय कर वागा, ही चारा खाव. बघ तुझी तब्येत कसली हडकुडी झाली या. खा रे वागा खा, धर, खा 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 ही खा खा. अरे खा रे वागा, खा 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 म्हणले ना तुला, किती वेळा असं रुसून बसणार आहे? खा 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 खा.
ए मानसी, इकडे ये बरं.
काय बघ काकी? ओ काकी, काय वा पडले मी तुमच्या माया, सांगा इथूनच.
अगं मानसी, आता वायफाय कसं चालू करायचं मला सांग बरं.
सेटिंग मध्ये जावा.
हा गेले.
वरी बघा. खा वागा खा. काय काय दिसतंय काकी?
शेडवरले पत्रे.
अहो तुम्हाला वरी नाही बघा म्हणलं, सेटिंग मध्ये वरी बघा म्हणलं होतं.
अगे माणसे, मी तुला वायफाय कसं जोडायचं ते विचारायला लागलाय तर तुम्हाला वरील खालीच बघा म्हणायला लागली चा.
आणा इकडे ती मोबाईल. धरा, झालं चालू. खा गो माया, तू खाव.
हम्म, बघते आता माझ्या नवऱ्याचं इंस्टाग्रामला काय काय कुठाने करतय ती.
ओ काकी, इकडे या, इकडे या.
काय ग मानसी?
काकी, तुम्ही वायफाय कशाला चालू केलाय?
अगं माणसे, माझा नवरा रात्री तीन तीन चार चार वाजता तर इंस्टावर कुणाला तरी बोलत बसते. तर आता बघते कसे कुणाला बोलते ती. रात्रभर ऑनलाईन राहते तर आणि मला म्हणते तर, अगं बायको तू झोपलीस की मी बी झोपतोय डाटा बंद करून.
अहो काकी, वायफायचा आणि काकाच्या ऑनलाईनचा काय संबंध आहे?
लय मोठा संबंध आहे. मला म्हणतात बायको तू झोपलीस की मी बी झोपतोय. मग आता त्यांना रात्री उठून डाटा चालू केला की लगेच मला कळतंय.
ती कसं काकी?
अगं मानसी, त्यांचा वासपाट म्या घेतला या.
भारतीय नारी पडी पती पर भारी.
हम्म माणसे, मी बी काय कमी नाही, खेळातली आहे आणि शिकलेली नाही म्हणून काय झालं, काय डोकं नाही होय मला.
याला डोकं नाहीच म्हणत. हे देवा, असं डोकं कुणाला देऊ नको रे, कुणाला देऊ नको, नाही तर अख्ख्या जगातल्या नवऱ्याची वाट लागन.
मानसी, लय वाढू झालं मी बघायला लागले, तू महागल्ल टायर लय पळवायलीस लय पळवायलीस लय पळवायलीस.
हो की काकी, तुम्हाला कसं कळालं?
अगं मी मगापासून बघायला तुझ्याकडं. माणसे, महागल्ल टायर किती बी पळव काय उपयोग नाही होणार, कारण महागल्ल टायर पुढच्या टायरच्या कवाच पुढे जाऊ शकणार नाही, कवा बी पुढचंच टायर जिंकणार आहे. हम्म, हे पुढचं टायर लय चॅप्टर आहे, ह्या महागल्या टायरला कधीच मेळ लागू देणार नाही.
ओ काकी.
ए मानसी, अगं मी तुलाच बोलायला की. ए मा-
काकी, मी तुम्हाला पुन्हा बोलते पुन्हा. आपल्या गावचे सरपंच बाबा गेलेत.
जाते न बाय, त्यांचं काय, ती पैशावाले लोक आहेत.
काय माय, मी ह्या येड्या बाईच्या नादी लागली.